लातूर येथे रविवारी केमिस्ट बांधवांकरिता मधुमेहावर चर्चासत्राचे आयोजन. डॉ. अभिजीत मुगळीकर. Marathi News, दिनांक 30 डिसेंबर 2023. ओळखा आपली जोखीम व जबाबदारी हे घोषवाक्य घेत भारत विकास परिषद शाखा लातूर आणि लातूर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने लातुरात रविवारी दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी केमिस्ट बांधवांकरिता ओळखा आपली जोखीम व जबाबदारी मधुमेहावर चर्चासत्राचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मधुमेह तज्ज्ञ डॉ. अभिजीत मुगळीकर यांनी शुक्रवारी सायंकाळी पत्रकार परिषदेत बोलताना माहिती दिली. आज संपूर्ण जगाला मधुमेहाने आपल्या विळख्यात घेतल्याचे पाहावयास मिळते. भारतातही मधुमेहाची संख्या मागच्या काही वर्षात झपाट्याने वाढताना दिसते. मधुमेहावर नियंत्रण कसे आणावे, त्याची कारणे, कोणती दक्षता बाळगणे आवश्यक असते, या सर्व बाबी मधुमेह झालेल्यांना तसेच संभाव्य रुग्णांनाही माहिती असणे गरजेचे आहे. फार्मसिस्ट अर्थात औषधी विक्रेते हे रुग्ण आणि डॉक्टर्स यांच्यामधील महत्त्वाचा दुवा म्हणून काम करत असतात. त्याकरिताच रविवारी केमिस्ट बांधवांकरिता या चर्चासत्राचे आयोजन करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे डॉ. मुगळीकर यांनी यावेळी बोलताना सांगितले. फार्मसिस्ट मधुमेही रुग्णात जनजागृतीचे कार्य अत्यंत महत्त्वपूर्णरित्या करू शकतात, कारण रुग्णांचा डॉक्टरांपेक्षा अधिक संपर्क फार्मसिस्टचा येत असतो. सद्यस्थितीत कोविडनंतर मधुमेह झालेल्या रुग्णांची संख्या अधिक वाढल्याने दृष्टीपथास येते. मधुमेह झालेल्या किमान 50% रुग्णात मधुमेहाची कोणतीही लक्षणे दिसून येत नाहीत, पण ती लक्षणे लवकर निदर्शनास आल्यास त्यावर पूर्णपणे नियंत्रण आणणे शक्य होत असते. उपचारादरम्यान रुग्ण आणि प्रत्येक डॉक्टरची मार्गदर्शक तत्त्वे वेगवेगळी असून मधुमेहात रुग्णांच्या विविध तपासण्या करणे आवश्यक असते. त्याशिवाय उपचाराची निश्चितता होत नसते. मधुमेह झालेल्या रुग्ण जेनेरिकची औषधेही घेऊ शकतात. जीवनशैली बदलली की मधुमेह नियंत्रित राहण्यास मदत होत असते, असेही डॉ. मुगळीकर यांनी सांगितले. फार्मसिस्ट बांधवांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या चर्चासत्रात फार्मसिस्ट आणि त्यांच्या परिवारातील सदस्य सहभागी होऊ शकतात, असेही डॉ. अभिजीत मुगळीकर यांनी सांगितले. केमिस्ट संघटनेच्या तालुका अध्यक्ष ईश्वर बाहिती यांनी यावेळी बोलताना मधुमेह म्हणजे नेमके काय हे फार्मसिस्ट बांधवांना समजवण्यासाठी सदर चर्चासत्राचे आयोजन करण्यात आल्याचे सांगितले. तर संघटनेचे सचिव नागेश स्वामी यांनी प्रत्येक फार्मसिस्ट तंत्रज्ञानाने अद्ययावत झाल्याच पाहिजे, या नवीन शैक्षणिक प्रणालीनुसार अशा प्रकारच्या उपक्रमाची आवश्यकता असल्याचे नमूद केले आहे. यावेळी भारत विकास परिषदेचे अध्यक्ष विजय जाधव, सचिव सारंग आयाचित, केमिस्ट संघटनेचे कोषाध्यक्ष राजकुमार राजारुपे, परमानंद हरकुट, फारुख शेख, रोहित बिराजदार आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.